ओ वाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. चरण कमल ज्याचे अति सुकुमार अति सुकुमार, ध्वज वज्रांकुश ब्रिदांचे तोडर. ओ वाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. नाभी कमली ज्याचे ब्रह्मयाचे स्थान ब्रह्मयाचे स्थान, हृदयी पदक शोभे श्रीवत्सलांछन. ओ वाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. मुखकमल पाहता सूर्याची या कोटी सूर्याची या कोटी, वेदले मानस हरपली दृष्टी. ओ वाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. जडित मुकुट ज्याचा दैदिप्यमान दैदिप्यमान, तेने तेजे कोंदले अवघे त्रिभुवन. ओ वाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. एका जनार्दनी देखियेले रूप देखियेले रूप, रूप पाहता जाहले अवघे तद्रूप. ओ वाळू आरती मदन गोपाळा मदन गोपाळा, श्याम सुंदर गळा वैजयंती माळा. श्याम सुंदर गळा वैजयंती माळा.